हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, आपली लाडकी ताई अश्विनी ताई म्हणजे cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला मग आज आपण कशाची भाजी बनवणार आहोत ते पाहूया. इथे पाहू शकता मी इथे मुगाची डाळीची भाजी बनवली आहे, म्हणजेच मूग डाळीची भाजी किंवा वरण बोलू शकता तुम्ही. तुमच्याकडे काय बोलतात त्याला ते तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. तर चला मग आज आपण रेसिपीला सुरू करूया. तर इथे पाहू शकता मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये थोडं 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातलं की लगेच मी त्याच्यामध्ये मूग डाळ जी आहे ना ती घालून घेणार आहे. तुम्ही बोलत असाल ही मूग डाळ एवढी हिरवी का दिसत आहे, तर ही आमच्या घरची आहे आणि मी घरीच बनवलेली आहे ती मूग डाळ आहे. मी म्हणजे माझ्या मम्मीने बनवून दिलेली आहे आणि मला तर अशीच आवडते म्हणून माझ्या मम्मी मला अशीच बनवून देते. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही टाकू शकता. तर आजच्या रेसिपीमध्ये मी कमी साहित्यात एकदम कमीत कमी साहित्य वापरून परफेक्ट अशी मूग डाळ कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही माझी रेसिपी स्टेप बाय स्टेपमध्ये अतिशय सोपी आणि साधी पद्धत आहे, कमी वेळात तयार होते. तर इथे पाहू शकता मूग डाळ घेऊन धुवून टाकलेली आहे आणि पूर्ण डाळ शिजायला मला 15 मिनिटला लागलेला आहे. तुम्ही ही डाळ कुकरला देखील शिजवून घेऊ शकता. मला कुकरला शिजवलेली नाही आवडत म्हणून मी असंच घातलेलं आहे. त्यातली त्यात माझं कुकर देखील खराब झालेलं आहे. आणि इथे पाहू शकता 10 मिनिटानंतर डाळ शिजायला लागलेली आहे आणि तुम्हाला पुढे दाखवणारच आहे डाळ 15 मिनिटानंतर डाळ कशी मस्त अशी परफेक्ट शिजलेली आहे पाहू शकता. आता मी इथे फोडणीची देखील तयारी करणार आहे, ते तुम्हाला दाखवणारच आहे. तोपर्यंत माझा व्हिडिओ स्किप न करता प्लीज सर्वांनी व्हिडिओ पहा आणि माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की लगेच मी त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. तुम्ही कांदा डाळीसोबत देखील शिजवून घेऊ शकता, पण तसा नाही आवडत मला. मी फोडणीचे वरण बनवत आहे म्हणून मी कांदा असा तेलामध्येच परतवून घेत आहे आणि मला तर असाच कांदा परतलेला खूप आवडतो. तर इथे पाहू शकता कांद्यामध्ये लगेच मी इथे जिरे आणि मोहरी टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी मस्त असे तडतडले की याच्यामध्ये लगेच मी हळद देखील टाकलेले आहे. हळद टाकली की लगेच असं हलवून हलवून घ्यायचं आहे, बुडापर्यंत हलवायचं आहे, म्हणजे आपले जिरे आणि मोहरी खाली करपत नाही. आणि लगेच मी इथे ओले वाटाणे आहेत, वाटाणे ओले आहेत आणि मी बाजारातून आणलेले आहेत. तुमच्या घरी असेल तर तुम्ही भिजवून देखील वापरू शकता, पण मी बाजारातून शेंगा आणून हे सोलून टाकलेले आहेत. आणि याच्यामध्ये लगेच मी गाजर देखील टाकून घेतलेला आहे. आणि गाजर झाले की याच्यामध्ये मी शिमला मिरची देखील टाकलेले आहे. शिमला मिर्च ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडली तर नाही टाकली तरी चालते. आणि लगेच मी याच्यामध्ये टोमॅटो देखील टाकणार आहे. व्हिडिओ माझा स्किप न करता सर्वांनी पहा. आणि मी व्हिडिओ स्किप करून बनवलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त मोठा झालेला नाही आहे. आणि मी ही भाजी हिरव्या मुगापासून बनवलेली आहे. मुगापासून डाळ बनवलेली आहे आणि ही डाळ तुमच्यासोबत रेसिपीमध्ये शेअर केलेली आहे. आणि हीच डाळ तुम्ही varan bhat, तूप याच्यासोबत तर एकदमच परफेक्ट अशी होते. आणि इथे पाहू शकता आपले मसाले देखील मी इथे टाकलेले आहेत. मी इथे किचन किंग मसाला आणि गरम मसाला एवढंच टाकत आहे. आणि लगेच मी ही जे वरण जे आहे ना, वरण मी हे भाकरी, भात किंवा तुपासोबत देखील खाल्लं तर एकदमच भारी लागते. घराघरांमध्ये हे वरण अगदी साधे बनवले जाते, तर काही ठिकाणी फोडणीचे वरण देखील बनवले जाते बाबू. आणि ह्याची चव तर पाहायला गेलं तर एकच नंबर अशी चव लागत आहे. तर लगेच इथे मी आपण जे डाळ शिजवलेली होती ते देखील मी इथे घालून घेतलेले आहे. पाहू शकता डाळ घातली की लगेच मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलं. मी ही 4 जणांची भाजी बनवत आहे, तर त्या क्वांटिटीने तुम्ही पाणी टाकू शकता. आणि डाळ जास्त पातळ नाही करायची, मी चुरून खाण्यासाठी बनवलेली आहे, त्याच्यामुळे मी पातळ नाही बनवलेली. आणि ही मूग डाळ वरण ही महाराष्ट्रीयन घरात एकदम पौष्टिक अशी ही परफेक्ट रेसिपी आहे. आणि ह्याला तुम्ही पारंपरिक रेसिपी देखील बोलू शकता. विशेषतः आजारी व्यक्ती, लहान मुले किंवा हलके जेवण हवे असेल तर मूग डाळ वरण सर्वात म्हणजे सर्वात चांगली गोष्ट आहे. आणि कमी साहित्यात, कमी मसाल्यात एकदम झटपट अशी तयार होते. वरण पचनास हलके असून शरीराला देखील आवश्यक प्रथिने भरपूर प्रमाणामध्ये देते. तर पाहू शकता आपल्या भाजीला अशी मस्त उकळी आलेली आहे आणि मी याच्यामध्ये मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बोलत असाल तो मीठ सांगत नाही, मी मीठ शेवटीच टाकत आहे. आणि इथे पाहू शकता 5 मिनिटानंतर आपली डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आणि माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात त्यांनी cook by Ashwini या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा.
मम्मी,
आणि इथे लगेच मी 1 चमचा मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. थोडंसं जास्त टाकलेलं आहे कारण मी डाळ शिजवताना मीठ नव्हतं टाकलं. तुम्ही डाळ शिजवताना मीठ टाकलं तर थोडंसं मीठ वरून टाकू शकता. आणि पाहू शकता 5 मिनिटानंतर आपल्या भाजीला कशी मस्त अशी तरी आलेली आहे आणि घट्ट देखील मस्त त्याचा थिकपणा पाहू शकता. मला तर अशीच खूप आवडते, त्याच्यामुळे मी अशीच बनवत आहे. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही बनवा. आणि कोणाकोणाला माझ्या रेसिपीज आवडतात त्यांनी देखील मला नक्कीच कमेंट करा. आणि तुम्हाला जर नवीन कशाची रेसिपी पाहायची असेल तर ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, त्या देखील मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करीन. आणि तर पाहू शकता फायनली आपले वरण तयार झालेले आहे खाण्यासाठी. तर हे वरण तुम्ही भातासोबत तर एकच नंबर लागते आणि ह्याच्यासोबत बाजरीची भाकर असेल तर खूपच म्हणजे खूपच भारी लागते. तर फायनली आपली डाळ varan bhat झालेला आहे. तर बाय बाय, भेटूया पुन्हा.